श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर इथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा विशेष सोहळा शनिवारी 23 नोव्हेंबर ते सोमवारी 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीत साजरा केला जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शनिवारी सकाळी 9:30 वाजता प्रसाद लाडू वाटप सोहळ्यानं होईल. सोमवारी सकाळी 10 वाजता साईबाबा पादुकांची भव्य पालखी मिरवणूक तसंच गायन, भजन आणि कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमांची पर्वणी असेल. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे पवित्र स्मृतीस अभिवादन आणि विविध धार्मिक विधी. या प्रसंगी स्वर्गीय श्री बळीराम वासुदेव नईबागकर यांना विशेष श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. सर्व साईभक्तांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीनं
श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून दिनांक 23 ते 25 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. साधारण आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर हे सातत्याने 38 वर्ष या सर्व मंदिराची देखभाल करत होते. त्यानंतर प्रथमच आज आम्ही त्यांच्याविना हा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आमचे प्रमुख सल्लागार आमदार श्री संजयजी केळकर साहेब हे आमचे प्रमुख सल्लागार असून यांच्या माध्यमातून आत्ता हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो आम्ही करीत आहोत. साधारण महाराष्ट्रातून, ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ 4 ते 5 भाविक लोक येथे दर्शनासाठी येतात. आम्ही इथे जसं इथे संपूर्ण कार्यक्रम हा धार्मिकरित्या पूर्ण केला जातो. 23 तारखेला श्री दत्तयाग यज्ञ सकाळी 8 वाजता सुरू होणार असून 25 नोव्हेंबर रोजी पूर्णाहुतीचा कार्यक्रम करणार आहोत. या दत्तयागासाठी साधारण 15 ब्राह्मण विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर आपली श्री साईबाबांची पादुकांची पालखी मिरवणूक ही संपूर्ण वर्तकनगर परिसरातून जवळजवळ साधारण 3च्या सुमारास निघून ही मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे साधारण हजारो साई भक्त या पालखीमध्ये असतात. साधारण 2 ते 3च्या दरम्यान पालखी आपली संपूर्णपणे इथे रिटर्न येते, म्हणजे आपल्या मंदिराच्या आवारात पुन्हा पुन्हा येते. ही सर्व व्यवस्था आमच्या माध्यमातून, म्हणजे प्रत्येक स्त्री पुरुष, म्हणजे लहान मुलांपासून, लहान मुलांसाठी वेगळी लाईन असते, तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन केली जाते. अशा प्रकारे जेवढी उत्तम सोय आम्हाला करता येते ती आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत असतो.